बाबा एकदा मला शोधायला पण आले होते. मी सांगितलेलं की अभ्यासाला जाते म्हणून आणि आम्ही कबड्डी नाही, ती पण तिकडचे पण, अरे मला सगळीकडे सपोर्ट मिळतो दादा.
पकडलेला? खो खो, कबड्डी हे सगळे खेळ आवडायचे आपल्याला.
कबड्डी एक पाचवी पासून स्पोर्ट्स सुरू होतात, कबड्डी, लंगडी.
हो.
तर ते लंगडी सायमल्टेनियसली सुरू होतं, पण नंतर आठवी नंतर कबड्डी कंटिन्यू झालं. आणि मग त्याला फक्त एकदा बाबा असं म्हणाले की नको करूस यार आता तू, म्हणजे मुलगी एक मोठी झाल्यावर जी काळजी असते की कुठे काय लागलं, काय झालं, दुखलं खुपलं तर मग पुढे काय करणार, तर नको खेळूस कबड्डी. तरी मी लपून छपून जायचे. आता हे पहिल्यांदा कदाचित बाबांना कळेल. <laughs> आम्ही जिकडे प्रॅक्टिस करायचो ना, माझ्या घराच्या समोरच होती एक शाळा, त्याच्या ग्राउंडमध्ये आम्ही प्रॅक्टिस करायचो.
हा.
तर तिकडे बाबा एकदा मला शोधायला पण आले होते. मी सांगितलेलं की अभ्यासाला जाते म्हणून आणि आम्ही कबड्डी नाही, ती पण तिकडचे पण, अरे मला सगळीकडे सपोर्ट मिळतो दादा.
पकडलेला?
तिकडे जे आमचे कोच होते त्यांना आम्ही मामा म्हणायचो, त्यांनी आधीच बघितलं बाबांना.
हम्म.
ते म्हणे की अरे बाबा येतात, तुझे बाबा येतात. मग मला ते शाळेच्याच ग्राउंडमध्ये आम्ही करत, एका वर्गात लपवलं वगैरे. मग बाबा येऊन गेले, त्या मामांशी बोलले वगैरे आणि बाबा गेले. बाबांना वाटलं की मी नाहीये. <laughs>